नमस्कार. आपण पाहायला सुरुवात केली आहे Mandal News च्या या स्पेशल अशा भागामध्ये. आता काही प्रसंग, काही घटना अशा आहेत ज्या फार दुःखी आणि खूप दुर्दैवी आहेत आणि त्यानंतर ज्या अनेक बाबींवर महाराष्ट्र चर्चा करत आहे, अशा सगळ्या विषयांना घेऊन आज आपण बोलायला, आपल्याशी संवाद करायला आणि जनतेशी संवाद करायला विशेष करून डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आले आहेत. डॉक्टर साहेबांना कोण ओळखत नाही? अख्खा महाराष्ट्र आणि भारतातले सर्व राजकीय नेते त्यांच्या परिचित आहेत. त्यांनी अतिशय महत्त्वाच्या भूमिकेमध्ये अनेकदा राजकारणामध्ये एक भूमिका बजावली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ते सरचिटणीस आहेत आणि डॉक्टर साहेब स्वतः प्रोफेशनली डॉक्टर आहेत, त्यामुळे सगळ्यांची तब्येत ते पाहतात, <laughs> राजकारणी तब्येत ते पाहतात. आज आम्ही खरं म्हणजे अजितदादांच्यावर बोलायला आलो. एक राजकीय नेता आणि एक दुसरे राजकीय नेता यांचं एक वेगळ्या प्रकारचं स्वतःचं आकलन असतं, निरीक्षणही असतं, त्यांचं एक प्रकारचा दृष्टिकोनही असतो. दोन वेगवेगळ्या पार्टीचे लोक एकमेकांकडे कसं पाहतात, यापुढे जाऊन सुद्धा माणूस म्हणून कसे होते दादा, या सगळ्यांचा आढावा, सगळ्यांची ओळख आता मी बातचीतमध्ये करणार आहे. डॉक्टर साहेब, तुमचं स्वागत आहे. आणि दादा जाऊन आता अगदी असं वाटतं की कालच आपण दादा आपल्यासमोर उभे आहेत असा क्षण तुम्ही बघितला असेल. तुमची दादांची कधी भेट झाली पहिल्यांदा, असं आठवतं का काही?
हा, जरूर आठवतं की कोकाटे साहेब जे होते हे शरद पवार साहेबांचे प्रायव्हेट सेक्रेटरी होते.
हां,
आणि मी सोमय्या मेडिकल कॉलेजमध्ये MBBS आणि उच्च त्वचा रोगमध्ये उच्च शिक्षण मी केलेलं आहे.
PG करायला हां,
त्याच्यामुळे मी सोमय्या मेडिकल कॉलेजमध्ये पोरांना शिकवत असताना कोकाटेंची मुलगी, मी हा सोमय्या मेडिकल, हा PG झाल्यानंतर सोमय्या मेडिकल कॉलेज चुनाभट्टी सायन.
अच्छा, तुम्ही प्रोफेसर होते ते PG झाल्यानंतर? अच्छा, हो, हां,
तर MN Kokate जे प्रायव्हेट सेक्रेटरी होते शरदचंद्रजी पवार साहेबांचे, त्यांची मुलगी माझी स्टुडंट असल्यामुळे मी कोकाटे साहेबांकडे नेहमी जायचो, सहज जायचो, भेटायचो.
बरोबर बरोबर. हं, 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 हं,
फारसा राजकारणामध्ये मी त्या काळामध्ये उतरेल नाही उतरेल हे मलाही माहीत नव्हतं.
हं, हं.
आणि एकदा 6 माळ्यावरती जिथे त्या काळामध्ये मुख्यमंत्र्याचं दालन होतं, आजही मला वाटते तेच दालन आहे, तर तिथे कोकाटे साहेबांच्या कार्यालयामध्ये एका तरुण मुलाची ओळख झाली आणि ते म्हणजे अजित पवार.
मुख्यमंत्र्याचं, बरोबर, हां, हं, हं.
ही आमची पहिली भेट.
सगळ्यात पहिली भेट. हां,
त्याच्यानंतर फारशी अशी काही बरेच वर्ष आमची चर्चाही झाली नाही.
हं,
आणि मी राजकारणात जरी फार उशिरा, मी राजकारणात फार उशिरा उतरल्यामुळे
हं,
फारसा काही संबंधही आला नाही.
हं,
किंबहुना राजकारण तर दूर, 2009ची मी लोकसभाची निवडणूक लढवली, तर त्याच्यापूर्वी एक वर्षापूर्वी म्हणजे रघुजी आपले भाऊ होते.
हं.
मला तर सगळ्यात पहिला आनंद असा वाटतो की मी रघुजी पांडे यांचे भाऊ माधव पांडे यांच्याशी चर्चा करतो, कारण की रघुजी आणि माझे अतिशय जवळचे भावभावासारखे संबंध आहे.
हां.
तर रघुजींना माहिती आहे की 2008 मध्ये मला अमरावतीचं अ पण माहीत नव्हतं. जर मला रस्त्यावरती जर कोणी सोडलं असतं तर मी घरी सुद्धा येऊ शकलो नसतो.
हं.
त्याच्यामुळे 8 पर्यंत अजितदादांची फारशी अशी भेट होणं शक्यच नव्हतं.
हं. हं.
आणि तसेही अजितदादा हे थोडेसे मोठ्या पवार साहेबांपासून दूरच राहायचे आणि मी दादासाहेबांसोबत जायचो, एक PA म्हणून, एक बॉडीगार्ड म्हणून, एक ड्रायव्हर म्हणून, सगळं काम सगळे गवई साहेबांचं सगळ्या रोलमध्ये.
हं. हं. अच्छा. दादासाहेबांची सगळं तुम्ही सगळ्या रोलमध्ये होतात. <chuckles> अ,
म्हणजे इनके ड्रायव्हर नाही आला तर मला ड्रायव्हिंग करावं लागत होतं.
हो.
बॉडीगार्ड नाही आला कारण थोडीशी फिजिक माझी चांगली होती, बॉडीगार्ड नाही आला तर मला जावं लागत होतं, PA म्हणूनही मला जावं लागत होतं.
हो, हो. हं.
पण मोठ्या पवार साहेबांचे नेहमी माझे साहेबांसोबत असे संबंध यायचे.
बरोबर.
मुलगा काय करतो तर दादासाहेब सांगायचे की माझा मुलगा हा डॉक्टर आहे, सोमय्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकवतो, मुलांना शिकवतोय.
डॉक्टर आहे. प्रोफेसर आहे.
आणि त्याच्यानंतर गवई साहेब राज्यपाल झाले 2006 मध्ये बिहारमध्ये.
बरोबर. बिहार.
तर त्या काळामध्ये भूषण साहेब ज्युडिशरीमध्ये गेलेलेच होते.
हायकोर्टात, नागपूर हायकोर्ट.
आणि त्यांनी का राजकारण सोडलं, त्यांनी नुकत्याच एका मुलाखतीमध्ये खांडेकरांची जी रोकटोक आहे काय त्याच्यामध्ये सांगितले आहे, त्यांना फारसा त्यामुळे इंटरेस्ट नव्हता.
हं. बरोबर आहे. हं. हं, हं.
आणि थोडासा जो भाग होता की बाबा नाही, कारण की तो आता बाळासाहेब ठाकरे साहेब आदरणीय, त्यांच्या बोलण्याबद्दल बोलणं बरोबर नाही, पण त्यांच्या एक सामनामध्ये एक लेख आला होता, म्हणजे आमचं पार्टी ऑफिस आहे आझाद मैदानामध्ये, त्याच्यावरती झाड पडलं.
हं. हं. हं.
झाड पडल्यानंतर हेडलाईन्स दिलं सामनाने की संपलेल्या पक्षाचं ऑफिसही संपलं.
हं, हं. हं.
तेव्हा मी ठरवलं की आता राजकारणात उतरावं, जे होईल ते होईल, एवढं मोठं चांगलं कॅरियर, कारण की त्वचा रोग तज्ञ म्हणजे गंमतची गोष्ट नाही.
अरे! हं. खूप चांगली प्रॅक्टिस. आजही लीडिंग प्रॅक्टिस.
आजही लिव्हिंग प्रॅक्टिस म्हणजे किक सुरू केले, आता प्रॅक्टिस करत नाही बिलकुल, वेळही नाही मिळत.
हां. नाही. हां. <chuckles> वेळच नाही वेळ.
आज तर जेवण भेटलं तर खूप झालं.
<laughs>
तर 2006 मध्ये राजकारणात उतरलो, कॅन्डिडेट्स उभे केले, नगरपालिकेला मुंबईसारख्या महानगरपालिकेमध्ये कॅन्डिडेट्स उभे केले.
हं.
आणि नंतर 2006 मध्ये सांगितल्याप्रमाणे गवई साहेब बिहारचे राज्यपाल झाले. गवई साहेबांचा फोन आला की तुला आता गावाकडे जावं लागेल.
बरोबर. हं.
म्हटलं दादासाहेब मी मुंबईतही आपलं राजकारण सुरू करू शकतो, इथे मी सेटल झालेलो आहोत, इथूनही लोकसभा एखादी निर्माण करण्याची मी तेवढी हिंमत ठेवतो तुमच्या आशीर्वादानं.
हं. हं. हं.
तर दादासाहेब म्हणाले नाही, आपल्याला गावाला जावं लागेल.
हं.
तर त्याच्यानंतर थोडासा म्हणजे राजकीय नेत्यांशी संबंध येत गेले, त्याच्यामध्ये आबांशी थोडे जास्त संबंध आले सुरुवातीला RR मध्ये, थोडंसं विदर्भामध्ये दादा थोडेसे दुर्लक्ष करत होते, त्याच्यामुळे फारसा त्या भेटीनंतर बरेचसा दादा समोर भेटायचा नमस्कार चमत्कार व्हायचा, पण असं फारसं काही जे जवळीक आली नाही.
येत गेले. RR. Patil. हं, हं. बरंच.
तो 2009ची निवडणूक मी अतिशय कमी मताने पडलो.
बरोबर आहे.
पतंग निशाणीवरती मला 2,52,570 मतं भेटले.
हं.
त्याच्यानंतर एक पोटनिवडणूक आली.
जोंधळे म्हणून एक त्याला का गोल्डन मॅन म्हणून एक पुण्याला मनसेचा एक आमदार होता, तो वारला.
हो हो, गोल्डन मॅन.
हा, आणि त्याच्या पत्नीला राष्ट्रवादीने पक्ष तिकीट दिली, त्याच्या पत्नीला मनसेच्या ऐवजी राष्ट्रवादीने दिली. हा, आणि त्यावेळेस फोन आला, सुप्रियाताईंचाही आला आणि अजितदादांचाही आला की या जोंधळेंच्या पत्नीच्या प्रचाराला, हा एकत्रच होते तेव्हा, तो जोंधळेंच्या पत्नीच्या प्रचाराला तुम्हाला यायचं आहे.
राष्ट्रवादी तिकीट दिले होते. हम्म. हम्म. तेव्हा ते एकत्रच होते. हम्म. हम्म.
तिथे आमची पहिली सभा म्हणजे सोबत सभा झाली, माझं भाषण त्यांनी ऐकलं, कदाचित प्रभावित झाले आणि नंतर आमच्या भेटीगाठी वाढल्या, संवाद वाढला.
हम्म. हम्म. वाढल्या, संवाद वाढला. दादांची तिथं पहिल्यांदा तुमचा असा डायलॉग झाला, पॉलिटिकली डायलॉग झाला, एक एक लीडर आणि एक लीडर असा डायलॉग झाला तो.
डायलॉग म्हणजे पॉलिटिकल डायलॉग झाला. बिलकुल. ती सीट तर पडली म्हणा, पण त्याच्यानंतर 2012 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळी लढली, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका.
हा. हम्म.
त्यावेळेस काँग्रेसला मी सांगितलं की 2009 लोकसभा हे मला राष्ट्रवादीने दिली,
बरोबर.
तुम्ही 2014 मला द्याल का?
हम्म. हम्म.
तशा प्रकारचं काही होकार मला काँग्रेसला न मिळाल्यामुळे आणि अजितदादांकडून होकार मिळाल्यामुळे मग आम्ही एकत्रित आलो.
हम्म.
खोडके साहेब त्याच्यामध्ये मीडिएटर होते, आम्ही बसलो आणि 2012ची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादा आणि आम्ही दोघंजण सोबत फिरलो.
हम्म.
मला असं आठवते की 20 दिवसामध्ये आम्ही कमीत कमी 10-12 वेळा चार्टर फ्लाईटमध्ये सोबत होतो.
म्हणजे ही जर्नी स्टार्ट झाली, ही पॉलिटिकल जर्नी आणि फिजिकली जर्नी सोबत सोबत तुम्ही आता प्रचाराला निघाले होते.
जर्नी स्टार्ट झाली. जी सांगायचं झालं तर इथे सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी सीट मिळाल्या.
बरोबर.
आमचे जे बळवंत वानखडे त्यावेळेस रिपब्लिकन पक्षामध्ये होते, त्यांच्या पत्नी म्हणजे आमच्या भगिनी, त्यांना मी इथून रिपब्लिकन पक्षाची तिकीट दिली होती, काँग्रेस राष्ट्रवादीची तिकीट दिलेली होती.
हो. हम्म. करेक्ट.
तो आमचा जर्नी वाढला.
हम्म.
त्याच्यानंतर मग बऱ्याच पोटनिवडणुकामध्ये मला दादांनी मग नंतर सोबत फिरवलं. आता त्या पोटनिवडणुका सांगायचा झाला म्हणजे विमलताई मुंदडा वारल्या, त्या ठिकाणी मग रोमन साठे म्हणून आहे, त्याला दादांनी सीट दिली आणि तो निवडून आला.
हम्म. हम्म.
ती सीट आम्ही निवडून आणली, आम्ही दोघांनीच प्रचार केला, ती सीट निवडून आली.
हो. हम्म.
त्याच्यानंतर रोमनला परत सीट का दिली नाही, आजही तो ऍक्टिव्ह आहे मला माहीत नाही.
हम्म.
ती एक पोटनिवडणुकीमध्ये आम्ही सोबत होतो.
हम्म.
त्याच्यानंतर भागीरथ फालके यांच्या पोटनिवडणुकीमध्ये आम्ही सोबत होतो. त्याच्यानंतर अशा अनेक पोटनिवडणुका आहेत, सध्याच काय लक्ष, हा पिंपरी चिंचवडमध्ये एक पोटनिवडणूक झाली, त्याच्यामध्ये आम्ही सोबत होतो.
हम्म.
अशा अनेक पोट
पण जेव्हा तुम्ही प्रचारात होते, एखादे दादा म्हणतात तुमच्यासोबत तुमचा ब्रेकफास्ट असेल, लंच असेल, काय असा संवाद व्हायचा? म्हणजे खाजगी काय संवाद व्हायचा? तो राजकीय तर ठीक आहे.
म्हणजे दादा तसे तापट होते आणि दिवसभर तापट राहायचे, हा, परंतु कडक होते म्हणजे स्टाफवरती.
हा. अच्छा. <chuckles> कडक होते खूप. हा हा, तुम्ही नेतेच होते सोबत.
माझी गोष्ट वेगळी आहे. नाही, नेते म्हणजे मित्र आहे आपण, काय आपण अजूनही मी नेता मानत नाही.
हा. हा.
अजित दादा म्हणा किंवा बाकीचे लोक म्हणा, ते ताकदवान आहे आमच्यापेक्षा, आमचा पक्ष छोटा आहे, पण ते मला अतिशय चांगले रिस्पेक्ट द्यायचे, सन्मान द्यायचे.
हम्म. हम्म. सन्मान द्यायचे पण, कारण तुम्ही दादासाहेबांचे चिरंजीव होते ना, त्यांच्या दृष्टिकोनातून.
हा, आणि त्याही पेक्षा एकदा का सभा संपली की ते आवर्जून राजेंद्रला माझ्यासोबत जेवण करायला बसवा, असं त्यांचं नेहमी राहायचं.
हां. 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 हं.
आणि मग त्यावेळेस मिश्किलपणा करायचे, मी थोडा व्हेजिटेरियन आहे, तर मला चिडवायचे, अरे राजेंद्र म्हणे या वांग्यात सुद्धा जीव आहे, वांग तू असं नको समजू, तू नॉनव्हेज सुरू कर.
हां. हां. <laughs> अ, हं.
तसे मिश्किलपणा राहायचे.
हं.
आम्ही चार्टर फ्लाईटमध्ये आम्ही जेव्हा सोबत जायचो, बरेच चार्टर फ्लाईटमध्ये आम्ही सोबत गेलो.
हं. हां, ते चार्टर प्रेमही त्यांचं खूप होतं.
खूप खूप आम्ही इतक्यांदा आम्ही प्रवास केला चार्टर फ्लाईटमध्ये की मी एकदा आम्ही यवतमाळला गेलो, आपले संदीप बजोरिया होते, आम्ही एक आमदार, आता तर आमदार नाही आहे.
काय काय होत? हं. हो. आमदार संजित बडजिरे. हां.
त्याच्यानंतर आम्ही अमरावतीला सुद्धा अनेकदा चार्टर फ्लाईटने आलो.
हो.
मला तर अजूनही आठवते की लातूरला आम्ही एकदा चार्टर फ्लाईटने गेलो, सभा झाली, सभा झाल्यानंतर आम्ही सकाळी उठलो, आमचे रूमही आजूबाजूलाच राहायचे आणि एअरपोर्टवरती आलो.
हं. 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 हं.
तर फ्लाईट खराब झालं. दादांना म्हटलं आता फ्लाईट खराब झाला, आता आपण बायकार जाऊया.
हं.
दादा म्हणे थांब, त्याची बोलायची स्टाईलच वेगळी.
हं. हां, स्टाईलच होती. हां.
15 मिनिटात दुसरं फ्लाईट आलं आणि त्याला गवाई आहे आपली संजय बनसोडे, जो सध्याचे आमदार आहेत, आणलं.
बरोबर.
म्हणजे एक दरारा होता त्या चार्टर्ड फ्लाईट त्याला वेगात वेगात त्यांना वेळ एवढा महत्वाचा असायचा त्यांच्यासाठी की एक मिनिट ही वाया गेलेला त्यांना आवडत नव्हता.
येस. त्यांना खूप वेगात जायचं होतं, फास्ट करायचं होतं. वेळेच्या आत पोहोचायचं होतं. चालत नव्हता. त्यांची लगेच व्यवस्था, नेक्स्ट प्लॅन तयारच होता.
नेक्स्ट प्लॅन तयार होता, नेक्स्ट फ्लाईट पण आलं आणि शेवटी असं दुर्दैवानं त्या चार्टर्ड फ्लाईटने त्यांचा जीव घेतला.
ते गेले. तुम्हाला डॉक्टर साहेब असं विचारायचं आहे, की जेव्हा तुम्ही कधी मंत्रालयात भेटला का त्यांना?
अनेकदा हे बघा, त्यांचा स्वभाव तापट होता, रोखठोक होता, म्हणजे मिश्किल ते होतेच.
हां. हां. हां.
चार्टर्ड फ्लाईटमध्ये एकदा काय म्हणजे बुटचा जर पॉलिश नव्हतं, अरे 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 त्यांचे बोलले जरा, अरे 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 बा राजेंद्र तुझ्या बुटाला पॉलिश पण नाही आहे, संदीप बजोरिया समोर बसलेले, असे मिश्किल स्वभाव त्यांचा फार होता.
हां. <laughs>
एकदा मी ताजमहालमध्ये लॉबीमध्ये बसलो होतो.
हो.
आम्ही बसलो असताना ही 4-5 गँग सोबत आली, अजित दादा, जयंत पाटील, आबा तटकरे.
हं. हं.
आणि अजित दादांना माझ्याकडे लक्ष गेलाय, हे राजेंद्र काय करतोय?
हां. हां.
म्हटलं नाही, मी म्हटलं अजित दादा, हा, मी म्हटलं दादा काही नाही, म्हटलं माझ्या मित्राची वाट बघतोय.
अगदी त्या स्टाईलमध्येच बोललात तुम्ही जसे ते बोलायचे. <laughs> हां.
म्हटलं पण तुम्ही इथे कशाला आले?
हां.
तर म्हणे आम्ही यासाठी आलो आहे की राजेंद्र गवईंना 2014 मध्ये लोकसभा द्यायची की नाही द्यायची त्याची अर्जंट मिटिंग आम्ही ताजमहालमध्ये बोलावली.
<laughs> असं मिश्किल होते.
असं मिस्किल ते बोललो.
हजर जबाबी होते ना दादा. एकदम.
हा. तर असा एक गमतीदार स्वभाव होता, पण रोखठोक होता. आता एक जर प्रसंग सांगायचा झाला तर दादासाहेबांच्या स्मारकात आपल्याला माहीतच आहे, कोरोनाचा काळ होता आणि 30 ऑक्टोबर गवई साहेबांचा दिवस जो आहे जयंतीचा, तो जवळ आलेला होता.
हं. बरोबर. हं. हं. हं.
मी यशोमतीताई ज्या या होत्या पालकमंत्री, त्यांना फोन केला की म्हटलं बाबा आता 30 ऑक्टोबर जवळ आली, पत्रकार लोक तुमच्यासारखे माधव पांडेसारखे पत्रकार म्हटलं आपल्याला विचारणार स्मारकाचं काय झालं, स्मारकाचं काय झालं.
<laughs> हं.
म्हटलं आता आपण जाऊया आणि अजितदादांना आपण जाऊन भेटूया.
हं. हं.
आम्ही भेटायला गेलो.
दोघे सोबत होतो. काय म्हणे राजेंद्र, काय आहे? पहिले तर त्यांनी ओळखलं नाही का, मास्क होता, केसे वाढलेले होते, मास्क काढला.
हम्म. हम्म.
काय काय म्हणे? म्हटलं असं असं आहे स्मारक, किती फंड पाहिजे? मी म्हटलं काय 100 करोडचा आहे, तर डिक्लेअर झालं. कशाला पाहिजे म्हणे 100 करोड? मी म्हटलं दादा तसं नाही आहे, हा काय गवई परिवाराला फंड जाणार नाही आहे, हा फंड सरकारलाच जाणार आहे, सरकारचंच तिथे रेस्ट हाऊस आहे, त्याचा पैसा सरकारला जाणार, ऑडिटोरियमचा पैसा सरकारला झाला. त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी हायकमांडला फोन केला, म्हणजे भूषण साहेबांना. म्हटलं आता तुम्ही समजा. भूषण साहेबांनी पण त्यांना सांगितलं की नाही, हे जे स्मारक आहे गवई परिवाराचं नाही. आणि गवई साहेब आणि भूषणजीचा ठाम निर्णय होता, आमच्या परिवारातील काही लोकांचा होता की बाबा परिवाराकडे ठेवायचा, पण भूषणजीचा ठाम निर्णय होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे स्मारक हे सरकारकडेच असलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्यांनी ते कन्व्हिन्स केलं, नंतर देवेंद्र भाऊंना कन्व्हिन्स केलं. पण असा रोखटोक स्वभाव होता की बाबा नाही, हा पटलं नाही, पटलं की नाही, हो म्हटलं की हो.
हम्म. पटलं की ते करायचे. हम्म.
म्हणजे असं एखादा प्रश्न असं प्रलंबित नाही, बघू करू बाबा.
हम्म.
त्यांना नंतर पटलं, जेव्हा भूषणजींनी त्यांना सांगितलं, देवेंद्रजींनी कदाचित सांगितलं असेल की हा पैसा याचा सदैव उपयोग होणार आहे, सरकारसाठी उपयोग होणार आहे, तेव्हा त्यांनी कुठे त्याला होकार दिला. तर अशा प्रकारचा एक स्वभाव. आता थोडीशी आमची नाराजगी होती, कारण की 2012 मध्ये मी त्यांच्यासोबत निवडणूक लढवल्यानंतर माझी त्यांच्यासोबत कमिटमेंट झाली होती की लोकसभा मला त्यांनी द्यावी. लोकसभा मला दिली नाही आणि दुसऱ्याला दिली. पण त्याच्या पहिले त्यांनी मला 6 महिन्या पहिलेच अल्टिमेट दिला होता.
हम्म.
म्हणजे 2014 मध्ये नवनीत राणा पण ट्राय केला डायरेक्ट अजितदादांसोबत, खोडके साहेबांचा मला वाटतं देवपारेंसाठी इच्छा होती आणि माझी इच्छा माझ्या सोबत होती.
हम्म. बरोबर.
मला अजितदादांनी बोलावलं की तू तुझा विचार कर, माझा विचार आता बदललेला आहे, मी तुला सीट देईल याची गॅरंटी नाही. म्हणजे इतका रोखटोक स्वभाव मी कधीही मला नाराज होत्या,
हम्म. रोकठोक राजकारणात कोणाचंच नाही आहे. ते तर होच म्हणतात ना प्रत्येक वेळेस, पण दादा असे नव्हते.
बिलकुल देऊन टाकू देऊन टाकू. दादा असे नव्हते. त्या दिवशी मला वाईट वाटलं, पण आज मला वाटतं की किती तो योग्य त्यांनी तो म्हणजे तो जे काय त्यांनी सांगितले योग्य सांगितले. मी त्यावेळेस तयारी करायला पाहिजे, पण मी लढवली.
बरोबर आहे.
ट्रायंग्युलर फाईट झाली आणि त्या ट्रायंग्युलर फाईटमध्ये नवनीत राणा पडल्या, घड्याळवरती पडल्या.
हम्म. बरोबर.
मी ती निवडणूक लढवली. दादांनाही सांगितलं की तुम्ही मला तिकीट दिली नाही, पण मी माझं अस्तित्व दाखवणार. अशा प्रकारचा तो स्वभाव होता.
ते आवश्यक.
आज म्हणजे एक असा नेता गेला की ज्याला अभ्यास होता. म्हणजे मी स्वतः महाराष्ट्र फिरतो, सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरणं, सगळ्या नगरपालिकेचा अभ्यास करणं, सगळ्या जिल्हा परिषदेचा अभ्यास करणं, सगळ्या महानगरपालिकेचा अभ्यास करणं. प्रत्येक महानगरपालिकेचे प्रश्न वेगळे असतात, प्रत्येक नगरपालिकेचे प्रश्न वेगळे असतात, तेथील गावांचे नाव आठवणं, प्रत्येक 288 माणसाचे नाव आठवणं, म्हणजे असा माणूस जो आहे तो 20 वर्षानंतर घडतो.
माणसांचे नाव आठवणं, कार्यकर्ते नाव आठवणं, अधिकाऱ्याचे नाव आठवणं.
आज मी सुद्धा म्हणजे मी चार्टर फ्लाईटने फिरत नाही, मी कारने फिरतो, कारण की आपली परिस्थिती चार्टर फ्लाईटची नाही आहे. किंवा किंबहुना माझी गाडी सुद्धा छोटी असते, कधी कधी तर मला भीती वाटते बाबा या गाडीमध्ये आपला काही होईल की काय. परंतु मी जेव्हा फिरतो पूर्ण महाराष्ट्रभर तर कठीण जातं. तर तो एक 20 वर्षानंतर घडलेला माणूस आज ज्याच्यासाठी 15 वर्षाचं कॅरियर किंवा 20 वर्षाचं कॅरियर बाकी होतं, तो माणूस जर जिवंत असता तर एक महाराष्ट्राला एक नवीन दिशा दिली असती. म्हणजे एक फार मोठी हानी दादांच्या निधनाच्या रूपाने झालेली आहे.
सध्या जे एक चर्चा सध्या म्हणजे राष्ट्रवादीचेच अमोल मिटकरींनी मांडली आहे की त्या अपघाताबद्दल ते शंका व्यक्त करतायत, त्यांच्या मनात काही शंका आहे, तर तुम्ही याच्याकडे कसं बघत आहे सध्या?
बघा, आपण तर काय, मी डॉक्टर आहे, आपण तर काय एव्हिएशन इंजिनियर नाही आहे, त्याच्याबद्दल मी बोलणं बरोबर नाही आहे.
इंजिनियर नाही,
शेवटी घात असावा असा मला वाटत नाही, पण तरी सुद्धा तपास तर झालाच पाहिजे, तपास तर झालाच पाहिजे.
अपघात आहे, अपघात आहे. अपघात तरी कसा झाला?
हा ब्लॅक जो काय ब्लॅक बॉक्स आहे हा शेवटी तो झालाच पाहिजे, कारण एवढा मोठ्या नेत्याचा म्हणजे आज जर, कारण की मलाही चार्टर्ड फ्लाईटमध्ये निवडणुकीमध्ये दिलं जाते, म्हणजे आमचा जो रिपब्लिकन पक्षाची जी डिमांड असते किंवा राजेंद्र गवईची डिमांड असते ती इलेक्शनमध्येच असते.
तांत्रिक बाजू जो आहे. बरोबर आहे.
आम्ही ते ईदीच्या बकरीसारखे असतो, शेवटी आमची त्या शेवटच्या दिवशी मान कापली जाते.
<laughs>
पण मलाही चार्टर फ्लाईट सेपरेट दिलं जातं. आज माझ्यासारखा माणूस सुद्धा उद्या चार्टर फ्लाईटमध्ये जर मला दिलं रिपब्लिकन पक्षाची युती झाल्यानंतर, आजही मी महाविकास आघाडीसोबतच आहे, आज मी दादांच्या पक्षामध्ये नाहीच आहे, महायुतीसोबत नाहीच आहे.
हा, बरोबर आहे. महायुतीत नाही आहे.
पण समजा उद्या महाविकास आघाडीसोबत आम्ही युती झाल्यानंतर जर का मला येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये किंवा येणाऱ्या आमदारकीमध्ये, येणाऱ्या लोकसभेमध्ये जर का चार्टर फ्लाईटनी फिरायला सांगितलं तर मला असा 10 वेळा विचार करावा लागेल की एवढा मोठ्या माणसाचा जर अपघात होऊ शकतो तो हम क्या है, हम कौन सी, हम किस गली में कि का कसकस आहे म्हणजे.
भीती वाटेल. <laughs> डॉक्टर साहेब, त्यांच्याकडे आपण ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून बघतो, राजकीय नेता म्हणून बघतो, ते सुस्पष्ट होते असं तुम्ही बघता.
हो.
पण आता दादा गेलेत, आता महाराष्ट्राचं राजकारणामध्ये काय परिणाम होईल किंवा काय तुमचं निरीक्षण काय आलं आता, की राष्ट्रवादी स्थिती कशी राहील, भाजपची स्थिती कशी राहील, किंवा त्यांचा जो मेन रोल होता तो पक्षातही होता, सरकारमध्ये होता आणि इतर सगळ्या अनेक गोष्टींमध्ये रोल होता, सहकार तत्वावरही होता, त्यांच्या शुगर लॉबीवर होता, कुठे कुठे जास्त मोठा परिणाम होईल आणि त्याचं नुकसान होईल आणि त्याच्यामुळे पक्षाला काही नुकसान होईल का? काय मत आहे तुमचं?
निश्चितच पक्षाला नुकसान होईल, कारण की मी त्यांना जवळून बघितलेलं आहे, त्यांची काम करण्याची पद्धत पण मी जवळून बघितलेली आहे. आमच्या कधी कधी काही काही मीटिंग तर सकाळी 7 वाजता झालेल्या आहे,
हा, त्यांची वैशिष्ट्यच होतं.
आणि रात्री उशिरापर्यंत काम करणारा व्यक्ती होता. आणि सगळ्यांनाच घेऊन चालणारा होता. तापट स्वभाव होता, मला माहित आहे, तापट स्वभाव होता. कधी कधी जाऊन म्हणजे स्टाफला सुद्धा उलट सुलट बोलायचे, परंतु त्यांच्या जवळचे काही लोक आहेत, जसे सतीश मोघे आहेत, ते हिंदूराव आहेत, उन्मेष पाटील साहेब आहेत, दिकले आहेत, ते सगळे सांगतात की दादा तापट होते, परंतु रात्री त्यांना दुःख व्हायचं की मी या व्यक्तीला वाईट बोललो, अरे लाव रे त्याला फोन, त्याच्याशी मी बोलतोय, त्याच्याशी बोलायचे.
राग आला.
असा माणूस आजपासून गेलेला आहे. तर असा माणूस आता राष्ट्रवादीमध्ये होईल काय नाही होईल काय मला वाटत नाही.
माहित नाही.
मी बोलणं बरोबर नाही, कारण की मी महाविकास आघाडीसोबत आहे.
हो, पण एका पक्षाचा धक्का असतोच.
नाही, जबरदस्त स्पीड, त्या स्पीड सारखा माणूस म्हणजे त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी ती फ्लाईट मला वाटते 4 ते 5 ठिकाणी जाणार होती, 4 ते 5 सभा दादांच्या होत्या.
तो जो स्पीड होता, बुलेट ट्रेन चालली होती पक्षाची. सरकारलाही. हो.
म्हणजे त्या स्पीडमध्ये काम करणारा व्यक्ती होता, स्पीड होता
हो. त्याच्या डोक्यात स्पीड होता आणि ते जिल्हा परिषदेच्या प्रचाराला निघाले होते.
आणि त्याला अभ्यास होता,
हो. प्रत्येक गावाचा अभ्यास होता, प्रत्येक समस्या अभ्यास होता.
प्रत्येक गावाचा अभ्यास होता.
ते व्यासपीठावर उभे राहिले की ते फक्त त्यांनी समस्या नाव विचारायचं आणि पूर्ण त्याची हिस्ट्री सांगून द्यायची. आता महाराष्ट्राच्या राजकारणात थोडा बदल आला.
हो हा हा
सुनेत्राताई त्यांच्याकडे जबाबदारी आली. अतिशय दुःखद अंतःकरणाने त्यांनी हे पद स्वीकारलं आहे.
हा
तुमचा कधी संवाद झाला का ताई वहिनींशी?
2014च्या नंतर, म्हणजे 2014 मध्ये मी सांगितल्याप्रमाणे मला तिकीट दिली नाही दादांनी, थोडा नाराज होतोच मी.
स्वाभाविक आहे.
हा, त्याच्यानंतर उन्मेष पाटील म्हणून त्यांचा एक कार्यकर्ता आहे, त्या उन्मेष पाटलांनी एक सभा आयोजित केली. त्या सभेमध्ये अजितदादा, सुनेत्राताई, महादेव जानकर, खोत आणि राजेंद्र गवई असे सगळे दिग्गज नेते सोबत आणण्याचा असं त्याचा मानस आहे. मी स्वतःला दिग्गज मानत नाही, पण त्याचं असं म्हणणं होतं मला सगळे दिग्गज नेते एका मंचकावरती हवे आहेत, तुम्हाला पुण्याला यावं लागेल. मी आलो, सुनेत्राताई सुद्धा होत्या. मग मी भाषणाला लागलो, भाषण माझं सुरू झालं आणि कमती कदमी मी बोललो की म्हटलं दादांनी माझ्या विरुद्ध सनम उभी केली आणि इतकंच थांबलो नाही. मी म्हटलं सनम दादांनी उभी केली, लेकिन हम भी डुबे सनम को भी हमने डुबाए.
<laughs>
तर त्याच्यावरती सुनेत्राताई खडखडून हसल्या. ही विनोद केला, त्याच्यावरून खडखडून हसल्या.
ते विनोद केला. <laughs> हां.
तो एक आमची एक सभा झाली आणि त्याच्यानंतर कधी आम्ही स्टेजवरती सोबत आलो नाही. तसा पाहिला तर सुनेत्राताईंच्या परिवाराचा माझा फार चांगला संबंध आहे. पद्मसिंग पाटलांच्या त्या बहीण आहेत आणि पद्मसिंग पाटलांचा जो मुलगा आहे, जो राजकारणात सुद्धा आहे, जो माजी मंत्री सुद्धा आहे, तो माझ्या अतिशय जवळचा आहे.
बरोबर.
बाकी शुभेच्छा. राजकीय मी काही बोलू शकत नाही, कारण की राजकीय आजच्या घटकेत मी जर बोललो तर मी महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळे मला बरेच फटाके लागू शकतात.
हे बरोबर. बरोबर आहे. बरेच संदर्भ आहेत त्याला. हां.
आणि मी माझं धोरण बदललं नाही असं नाही आहे.
हां.
आमचे संबंध आजही सगळ्यांशी चांगले आहेत. देवेंद्र भाऊंशी सुद्धा अतिशय चांगले संबंध आहेत आणि कधीही त्यांनी माझ्यासाठी अट टाकली नाही. एक मित्रत्व म्हणून ते म्हणाले, मी कधीही तुला अट टाकणार नाही, तुझं भलंच व्हावं.
बरोबर आहे.
हा, परंतु मी
दोन भूमिका वेगळ्या आहे, पण दोघं भूमिकाबद्दल आदर आहे एकमेकाबद्दल.
नाही, पण तसं आजकाल राजकारणात मिळणारे लोक कमी आहेत, म्हणून मी माझी भूमिका बदलणार नाही.
नाही, फार कमी लोक आहे, कमी लोक आहे.
मी आजही महाविकास आघाडी सोबत आहे, आजही मी काँग्रेस सोबत आहे आणि काँग्रेस सोबत असल्यामुळे मी राष्ट्रवादी सोबत आहे आणि काँग्रेस सोबत असल्यामुळे मी उद्धवजींसोबत आहे.
बरोबर
त्याच्यामुळे ती आघाडी जी आहे की त्या काळामध्ये ज्या सुगीच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाने रिपब्लिकन पार्टीला ताकद दिली किंवा गवई साहेबांना ताकद दिली, त्यांना गव्हर्नर बनवलं, राज्यसभा मेंबर बनवलं, त्या पक्षाला डुबत्या काळामध्ये मला साथ द्यायची आहे. त्याच्यामुळे मी आज काही सुनेत्राताईंच्या बद्दल बोलणं त्याचा अर्थ चुकीचा होऊ शकेल, परंतु सुनेत्राताईंना मी शुभेच्छा जरूर देईन.
बरोबर. डॉक्टर साहेब, आपली अजितदादांसोबत शेवटची भेट कधी झाली?
अजितदादांसोबत माझी शेवटची भेट 25 डिसेंबर 2025 ला पुणे येथे झाली. सिटी इंजिनियर आत्ता 25 डिसेंबरला, 40 दिवसापूर्वी.
आता एक महिन्यापूर्वी? अरे
पण सिटी इंजिनियर पुण्याचे प्रशांत वाघमारे साहेब यांच्या लग्नाला मी तिथे गेलो. सहसा नाताळला मी जात नाही कार्यक्रमाला, पण तो जवळचा असल्यामुळे मी गेलो. आणि त्याच्यानंतर माझाच नगरसेवक अविनाशजी, आमचा पारिवारिक आहे, तो स्टेजवरतीच होता. तितक्यात अजितदादा स्टेजवरती आले आणि अविनाशजींनी सांगितले की छोटू भाऊ पण इथे आलेले आहेत. म्हणजे मला माहीतच आहे, मला रघु भाऊ सुद्धा छोटू भाऊच म्हणतो. तर अजितदादा म्हणाले, तुझ्या छोटू भाऊला राजेंद्रला ताबडतोब बोला. मग मी आलो स्टेजवरती, तिथे जेवण करत होतो. अरे म्हणे, हा अविनाश तुझ्याकडे लक्ष देत आहे काय? नसेल देत तर माझ्या घरी जाऊन तू जेवण कर आणि अविनाश याची राहण्याची सोय कर राजेंद्राची. ही ती भेट आणि ती शेवटची भेट, त्याचा फोटो सुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहे. आणि खास करून त्यांनी तो फोटो काढून त्यांच्या स्वतःच्या इंस्टाग्रामवरती टाकला. टाकल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही काल पुण्यामध्ये अजितदादांसोबत होतो. म्हटलं तुम्हाला कसं कळलं?
कसं माहित?
तर ते म्हणाले की इंस्टाग्रामवरती दिसलं. त्याच्यामुळे इंस्टाग्राम, फेसबुक याच्यामध्ये मी फारसा नाही, ते कोणाला ऍक्सेप्ट करायचं कोणाचा फॉलो मला काहीच माहित नाही.
नाही. <laughs> माहित नाही.
तसं माझी मुलगी आता नुकतंच UK मधून
<chuckles> हा,
ब्रँड मॅनेजमेंट म्हणून तिने कोर्स केला आणि मार्केटिंग, स्मेज मार्केटिंग म्हणून कंपनी सुरू केलेली आहे. आता मला ते तिच्या मार्फत सुरू करावं लागणार आहे. तर तो फोटो इंस्टाग्रामवरती त्यांनी व्हायरल केला.
किती प्रेम ना. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुख्य नेते सरचिटणीस DrRajendraGawai साहेब आपल्याकडे आज होते.
डॉक्टर साहेबांनी अजितदादांचा स्वभाव, अजितदादांसोबतचा सहवास, एक राजकीय नेता म्हणून आणि विशेष म्हणजे वेगळ्या पक्षातले, महाविकास आघाडीतले नेते म्हणून त्यांनी जे निरीक्षण नोंदवलं आहे ते अतिशय महत्त्वाचं निरीक्षण आहे. यातलं जे ममत्व आहे, यातलं जे आपलीपणा आहे, जो आपुलकी आहे, तो अगदी इथे व्यक्त झाला आहे. सुनेत्राताईंसोबत त्यांचा संवाद होता. महाराष्ट्रातल्या एकूणच नेत्यांबद्दलचं एक खूप आपला प्रबोधनकारांचा महाराष्ट्र आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. इथे राजकीय नेते एकमेकाचे विरोधक आहेत, शत्रू नाही. आणि म्हणून दादा गेल्याची खंत सगळ्याच नेत्यांना आहे. डॉक्टर गवई साहेबांनी खूप आहे, ते कॅमेरावर येण्यापूर्वी मला म्हणाले होते की दादांच्या एकूण एकूण जाण्यानं जे नुकसान झालं आहे ना, ते सगळ्या पक्षाचं झालंच आहे, पण एक मोठा नेता आपण गमावलेला आहे, याचं दुःख त्यांच्या बोलण्यात मला जाणवलं. आज डॉक्टर साहेब तुम्ही इथं आलात आणि या निवडणुकीला आता पुढे जिल्हा परिषद निवडणूक होत आहे, तुम्ही तयारीला लागले आहात, आम्हाला माहीत आहे, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या पाहिजे.
आणि आम्ही काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी सोबतही आहोत. आम्ही सातारामध्ये दोन्ही राष्ट्रवादी सोबत आहोत.
बरोबर.
कदाचित तिथे सुनेत्रा त्यांच्या आमचा प्रचार सोबत होईल. सांगलीमध्ये आहोत, कोल्हापूरमध्ये आहोत.
दादांना मी अगदी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथे थांबतो. डॉक्टर साहेब पुन्हा येतील अशी अपेक्षा करतो. नमस्कार.